कंजारा ते नांदापूर, देववाडी, जामगव्हाण, चिचोर्टी जाणारा पांदन रस्ता तात्काळ खुला करून द्या. कंजारा येथील ग्रामस्थांचे औंढा नागनाथ तहसील कार्यालय येथे निवेदन. औंढा नागनाथ तालुक्यातील कंजारा येथील कंजारा ते नांदापूर चिचोर्टी पांदन रस्ता तसेच कंजारा ते देववाडी पांदन रस्ता, कंजारा ते जामगव्हाण व कंजारा ते जामगव्हाण चिचोर्टी शिवरस्ता तात्काळ खुला करून देण्याबाबत कंजारा येथील ग्रामपंचायतने ठराव घेऊन सदरील ठराव व मागणीचे निवेदन औंढा नागनाथ तहसील कार्यालय येथे तहसीलदार हरीश गाडे यांना दिनांक 17 फेब्रुवारी सोमवार रोजी दुपारी 2 वाजेदरम्यान देण्यात आले आहे. या पांदन रस्त्यावर काही शेतकऱ्यांनी अतिक्रमण केल्याने या भागातील शेतकऱ्यांना शेतामध्ये ये जा करण्यासाठी मोठा अडथळा निर्माण होत आहे. त्यामुळे सदरील पांदन रस्ते तात्काळ खुले करून देण्यात यावे अशी मागणी ग्रामस्थांनी निवेदनात केली आहे. निवेदनावर सरपंच शिलाबाई कल्याणकर, उपसरपंच सरस्वतीबाई कल्याणकर, सुनील कल्याणकर, साहेबराव कल्याणकर, भाऊराव कल्याणकर, नामदेव कल्याणकर, विनोद कल्याणकर, गजानन कल्याणकर, संतोष कल्याणकर, त्र्यंबक कल्याणकर, पांडुरंग कल्याणकर यांच्यासह 50 ते 60 ग्रामस्थांच्या निवेदनावर स्वाक्षऱ्या आहेत. दरम्यान सदरील पांदन रस्ते तात्काळ खुले न केल्यास आंदोलनाचा इशाराही निवेदनात दिला आहे.
आमच्या गावचं पांधन रस्त्यावरचं अतिक्रमण तहसीलदार साहेबांनी तात्काळ काढण्यात यावे, नाही तर आम्ही उपोषण करणार आहे.